नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत सुकी अशी तोंडल्याची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं तोंडली दहा मिनटं पाण्यात भिजत ठेवलेली होती आणि आता ती स्वच्छ करून स्वच्छ करून घेणार आहे. आणि आता चॉपिंग बोर्ड घेऊन आपण ही तोंडली कट करून घेऊया. सुरुवातीला मी तोंडल्याच्या वरचा आणि खालचा भाग काढून टाकणार आहे आणि त्यानंतर मी तोंडलं उभं चिरून अर्ध्या तोंडल्याचे मी पातळ असे तीन ते चार काप करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, अशाच पद्धतीने मी सर्व तोंडली कट करून घेणार आहे. आपली सर्व तोंडली कट करून झाली की त्यानंतर आता आपण एक टमॅटो, एक कांदा, पाच सहा लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर बारीक कट करून घेऊया. गॅसवर आता एक पॅन गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये आपण तोंडली टाकून घेऊया आणि त्यामध्येच आता मी दोन चमचे तेल टाकून ही तोंडली एक दहा मिनटं मी परतून घेणार आहे. आपली तोंडली परतून झाली की मी ती प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि त्याच पॅनमध्ये तेल टाकून फोडणीसाठी आपण अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, बारीक कट केलेल्या लसूण पाकळ्या, बारीक चिरलेला कांदा टाकून एक पाच मिनटं आपण हा कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. आपला कांदा लालसर झाला की त्यामध्ये आता काही मसाले टाकून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला टाकून आपण दोन मिनटं हे मसाले परतून घेऊया. आपले मसाले परतून झाले की त्यामध्येच आता आपण टमॅटो टाकून घेणार आहोत. हे टमॅटो मऊसर होईपर्यंत आपण मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनिटांनंतर आपण परतून घेतलेली तोंडली पॅनमध्ये टाकून एखाद मिनिट हलवून त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे.
आणि एक पाच मिनिटासाठी मी ह्या तोंडल्याच्या भाजीला वाफ आणणार आहे आणि झाकणामध्ये मी अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवणार आहे. एक पाच मिनिटानंतर आपण तोंडल्याच्या भाजीमध्ये एक चमचा बेसन पीठ टाकून हे सर्व आपण एक दोन मिनटं मिक्स करून घेऊया भाजीमध्ये व्यवस्थित असं, आणि पुन्हा झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं आपण या भाजीला वाफ देऊया. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या तोंडल्याच्या भाजीचा कलर बदललेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एखाद मिनिट हलवून आपण जे झाकणात पाणी गरम केलेले आहे ते पाणी आपण या भाजीत टाकून घेऊया आणि हे मिक्स करून आपण झाकण ठेवून एक दहा मिनिटं आपण ही तोंडल्याची भाजी शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या तोंडल्याची भाजी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून एक दोन मिनटं आपण हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची. अशा पद्धतीने आपली चमचमीत अशी तोंडल्याची भाजी तयार.